सर्व गावाकडे गेले तर मी एकटाच आहे. गेटपाशी आलो की हे कुत्र्याचे पिल्ले वाट बघायला, तर इकडं आपला हे गरुडा पण उपाशी असल्यामुळे वाट बघायला आहे. घरात बघितलं तर राणी पिल्ल्यासाठी तळमळ करायला लागलेली आहे. सगळ्याचा खाण्यासाठी जीव व्याकुळ झाला. इकडे पिल्ले पण असे व्याकुळ झाले. तर आता मायडी घरी असलं तर मायडी ह्यांना खाऊ घालते 3 टाईम. आता माझ्याकडे असल्यामुळं गेलं किचनमध्ये तयार करून आणलं. खाण्यासाठी तळमळ आले. पंख एवढे मोठे झाले की 2-3 दिवसात उडून जातील. पुन्हा खांद्यावर बसले माझ्या येऊन. एक जण नाही आला. आम्ही गेलो पोपटाला, म्हणलं आता काय ते खायला टाकावं लागेल. पोपटाला पण खायला टाकलं. कामात जास्त लोड आहे पण उपाशी ठेवणं योग्य नाही. पिल्ले झाकून ठेवले पुन्हा. आता म्हणलं हे भांडे धुवून ठेवा पिल्ल्यांचे पण, कारण की पुन्हा लय कंटाळा येतं आपल्या धुवायचा. बाहेर गरुडा मटणासाठी वाटच बघू लागला. आता बऱ्यापैकी उडायला लागलेला आहे ते, पण पाय नसल्यामुळे त्याला काय निसर्गात सोडता येत नाही. आता बाहेर कुत्र्याचे पिल्ले बी क्यू क्यू करायला लागले, कारण की त्यांनाही भूक लागली होती. गेटला ते सगळ्यात आधी हजर झाले होते. त्यांच्यासाठी दूध घेतलं मस्त उगाच सेरलॅक्समध्ये असं पूर्ण असं मिक्स करून घेतलं आणि बाहेर आलो, त्यांना खाऊ घालायला सुरू केलं. आता ते काही जणांना खाल्लं. आता कूलरमध्ये पाणी भरलं. एक जण खुश झाला, माझ्या पायापाशी येऊन खेळायला लागला. त्यांचे भांडे धुवून घेतला, कारण की पुन्हा धुणं होत नाही आपल्याच्यानं. आता मोठ्या कुत्र्याला पेडिग्री टाकणं होतं, पेडिग्री काढली. तोपर्यंत राणीनं 2 पिल्ले दिले, छान असे होते. बाकी कुत्र्याला पुन्हा सोडलं आणि असं वड्याच्या कडेला घेऊन गेलो. मस्तपैकी ते खेळत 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 आपलं एन्जॉय करू लागले. भारी वाटलं. कामाचा लोड आहे पण काही नाही, जनावरामध्ये असलो, प्राणी पक्षात असलो की सगळं विसरून जातं. चला, काहीतरी आयुष्यात वेगळं, आनंदी.